आषाढी एकादशी दिंडी निर्विघ्न पार पाडल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त. आषाढी एकादशी निमित्त शहर व जिल्ह्यातून शहरात एकशे सात दिंड्या दाखल झाल्या होत्या. दाखल झालेल्या दिंड्या व त्यांची वाहतूक व्यवस्थेचे तसेच त्यांच्या मुक्कामासाठी आवश्यक त्या गरजांचे योग्य ते नियोजन केले याबद्दल नगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे अखिल विश्व वारकरी परिषदचे प्रदेश कार्याध्यक्ष श्री साहेबराव पाचरणे यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची प्रतिमा देऊन आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी अखिल विश्व वारकरी परिषदेचे प्रमुख सल्लागार श्री दत्ताभाऊ वामन यांनी पालकमंत्र्यांना शाल देऊन सत्कार केला. यावेळी अखिल विश्व वारकरी परिषदेचे प्रदेशाध्यक्ष श्री साहेबराव पाचारणे, शिवप्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष बापू ठाणगे, छावा संघटनेचे अहिल्यानगर जिल्हा महिला आघाडी प्रमुख सुरेखाताई सांगळे, अखिल विश्व वारकरी परिषदेचे प्रमुख सल्लागार श्री दत्ताभाऊ वामन, भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका सौ पल्लवी जाधव, भाजप महिला जिल्हा अध्यक्ष प्रिया जाधव, बालकीर्तनकार कृष्णाई महामुनी आदी उपस्थित होते. यावेळी अखिल विश्व वारकरी परिषदेचे प्रदेश कार्याध्यक्ष श्री साहेबराव पाचारणे यांनी आपल्या मागण्या मांडल्या.
आज पालकमंत्री विखे पाटील वारकरीच्या वार वारकरीच्या ह्या नात्याने त्यांचं सगळ्याचं स्वागत मानलं. परिस्थिती अशी की आषाढी वारी टायमाला एकशे सात दिंड्या एकत्र केल्या व प्रशासनाने आ माझ्या वारकऱ्यांची कुठली बी हेळसांड होऊ दिली नाही. त्यांनाच उत्तम सहकार्य केलं, उत्तम प चांगल्या पद्धतीने वाट्या लावल्या. दुसरी गोष्ट अशी की माझं म्हणणं त्यांना असं झालं की हे जसं तुम्ही चांगलं केलं, पुण्यावरून तुम्ही पंढरपूरला जाणाऱ्या रेल्वेला फुकट परम परमिशन दिलं. आता माझी एकच विनंती आहे की जे वारकरी आहेत यांना मानधन चालू करावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.